सप्टेंबर महिन्यात कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर समोर आली आहे. सरकारने अखेर दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या मागणीवर निर्णय घेतला आहे आणि सेवानिवृत्तीच्या वयात बदल केला आहे. यामुळे हजारो कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळणार आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण या निर्णयाचा सविस्तर आढावा घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्याला माहीतच आहे की अनेक दशकांपासून सरकारी आणि अर्धसरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 किंवा 60 वर्षे निश्चित होते. मात्र गेल्या काही वर्षात आयुर्मानात वाढ झाली आहे. तसंच कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता आणि अनुभवही दीर्घकाळ टिकून राहतो. त्यामुळे कर्मचारी संघटनांकडून सातत्याने मागणी होत होती की सेवानिवृत्तीचे वय वाढवले पाहिजे. शेवटी सप्टेंबर महिन्यात सरकारने यावर मोठा निर्णय घेतला आहे. सरकारने जाहीर केले आहे की आता कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाईल. म्हणजेच जे कर्मचारी आतापर्यंत 58 किंवा 60 वर्षांनंतर सेवानिवृत्त होत होते, ते आता 62 वर्षांपर्यंत काम करू शकतील. हा निर्णय सध्या सरकारी, अर्धसरकारी आणि काही निम सरकारी विभागांवर लागू होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. या निर्णयाचा थेट फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे, कारण 2 वर्षे किंवा त्याहून जास्त काळ जास्त नोकरीत राहिल्यामुळे पगार, भत्ते आणि इतर सेवा सुविधा मिळत राहतील. एवढंच नाही तर पगाराचा आकडा वाढल्यामुळे पेन्शन आणि ग्रॅच्युइटीतही वाढ होईल. म्हणजेच निवृत्तीनंतर मिळणारे आर्थिक लाभ अधिक असतील. निश्चितच हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, पण दुसरीकडे तरुण पिढीसाठी मात्र ही चिंता करण्यासारखी गोष्ट ठरू शकते. कारण ज्येष्ठ कर्मचारी जास्त काळ सेवेत राहिल्यामुळे नवीन भरतीचा वेग कमी होऊ शकतो. अनेक तरुणांना नोकरीसाठी थोडा अधिक काळ वाट पाहावा लागेल. तथापि सरकारचे म्हणणं आहे की अनुभवी कर्मचाऱ्यांची गरज अधिक आहे आणि त्यामुळेच हा निर्णय योग्य ठरतो. सेवानिवृत्ती वय वाढवण्याबरोबरच सरकारने पेन्शन व निवृत्ती लाभांमध्ये काही बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. पेन्शनचा हिशोब नव्या पद्धतीने केला जाणार असून त्याचा लाभ कर्मचाऱ्यांना अधिक प्रमाणात होईल. हे बदल लवकरच अधिकृत परिपत्रकाद्वारे सर्व विभागांना कळवले जातील. तज्ज्ञांचे मत आहे की हा निर्णय भारताच्या कामगार रचनेत महत्त्वाचा बदल घडवून आणणार आहे, कारण अनुभवी कर्मचारी जास्त काळ सेवेत राहिल्यामुळे प्रशासन अधिक परिणामकारक होईल. दुसरीकडे कर्मचारी संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. त्यांनी म्हटले आहे की सेवानिवृत्तीचे वय वाढवल्यामुळे कर्मचाऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि आर्थिक सुरक्षिततेची हमी मिळेल. मात्र काही संघटनांनी सरकारला भरती प्रक्रिया वाढवण्याची मागणी केली आहे, जेणेकरून तरुणांनाही संधी मिळेल. सामान्य जनतेमध्ये या निर्णयावर मिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. काहींना वाटते की अनुभवी लोक जास्त काळ सेवेत राहिल्यामुळे सरकारी कामकाज अधिक चांगले पार पडेल, तर काहींचे म्हणणे आहे की त्यामुळे नवीन पिढीला संधी मिळायला वेळ लागेल. तथापि हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी नक्कीच आनंदाचा ठरत आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहता हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. आता ते जास्त काळ नोकरीत राहून आपले आर्थिक भवितव्य अधिक मजबूत करू शकतील. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटते? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजून अशा ताज्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. धन्यवाद.